महाराष्ट्र विकास आर्थिक महामंडळ व कायापालट लोक संचालित साधन केंद्र किन्हवली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका महिला संवाद मेळावा अन्नपूर्णा लॉन्स सातगाव येथे संपन्न.
महिला संवाद मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी दौलतजी दरोडे साहेब, ज्यांनी नुकतंच आपलं या निमित्ताने मनोगत व्यक्त केलं, ते माजी खासदार, त्याचबरोबर कोकण विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय निरीक्षक, ठाण्याचे जिल्हाध्यक्ष आनंदजी परांजपे, कल्पनाताई, रोहिणीताई, प्रियंकाजी, परमेश्वरजी कासोळे, जयश्री, त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर सासे, तालुका तालुक्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपस्थित असणाऱ्या महिलांच्या अध्यक्षा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजयजी बागुल, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी महेंद्रजी गायकवाड, जिल्हा समन्वय अधिकारी अस्मिताजी, उपस्थित सन्मान्य पत्रकार, जमलेले सर्वच मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व लाडक्या भगिनींनो,
कायापालट लोक संचालित साधन केंद्र किन्हवली वार्षिक सर्वसाधारण सभा दोन हजार तेवीस ते चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका महिला व बाल विकास विभाग संवाद व बाल विकास मंत्री महाराष्ट्र राज्य कुमारी आदितीताई तटकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बचत गटाच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री तटकरेताई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार दौलत दरोडा यांनी केलेल्या विकास कामांची व्हिडिओ चित्रफीत प्रदर्शित करण्यात आली. मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, आमदार दौलत दरोडा, आनंद परांजपे यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने तालुक्यातील बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. यावेळी ठाणे जिल्हा प्रवक्ते आनंद प्र परांजपे, महिला व बालकल्याण सभापती पालघर रोहिणीताई शेलार, जिल्हा समन्वयक अधिकारी महावीर ठाणे श्रीमती अस्मिता मोहिते, शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे, प्रदेश चिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस डी के पिशे सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळे,
मी सर्वप्रथम तर आमदार महोदय आपले, त्याचबरोबर विभागाचे आणि महिलांच्या आमच्या सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते की हा भव्य असा संवाद मेळावा आपण सगळ्यांनी मिळून या निमित्ताने आयोजित केला.
महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, तालुकाध्यक्ष मनोहर सासे, महिला तालुकाध्यक्ष कल्पना मोरगे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, शहापूर तालुका सरचिटणीस रवींद्र धारावणे, कायापालट साधन केंद्र अध्यक्ष वृषाली दिनकर, व्यवस्थापक रंजना सातपुते आदींसह प्रशासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कायापालट साधन केंद्र सर्व संचालक मंडळ, सर्व महिला अध्यक्ष, व्यवस्थापक, सगळीकडे लेखापाल महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
त्याचबरोबर सालाबादप्रमाणे साजरा होत असणारा आपला रानभाज्या महोत्सव सुद्धा, त्याचं सुद्धा सुरुवात, त्याचंही उद्घाटन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आयोजित केलं. मी खऱ्या अर्थानं सुरुवातीलाच ज्या ज्या माझ्या माता भगिनी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, मी त्यांना सगळ्यांना विनंती करीन की एकदा जोरात स्वतःसाठी आपण या ठिकाणी टाळ्या वाजवाव्या. आपण नेहमीच इतरांची प्रशंसा करत असतो, आपण नेहमीच इतरांसाठी जगत असतो. माझ्या माता भगिनी नेहमीच आपल्या कुटुंबाची, आपल्या पतीची, सासू सासऱ्यांची, मुलाबाळांची पहिली काळजी करतात, त्यांच्यासाठी झटत असतात.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे सर यांनी केले.
म्हणून त्यांनी कधीही स्वतःचं कौतुक हे स्वतः करून घेतलं पाहिजे, कारण कौतुक हे तुमचं इतर करतील ही वाट न बघता तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं संघर्ष करत आहात, तुम्ही खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं सगळ्या अडीअडचणीतनं वाट काढून तुमचं कुटुंब, तुमचं अवतीभोवती सगळं तुम्ही सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, खऱ्या अर्थानं स्वतःचं कौतुक कधीतरी आपण स्वतःनी करणं सुद्धा गरजेचं असतं.
टी डी न्यूज, दिनेश गायकर, शहापूर.
कारण इतर मंडळी आपले कौतुक करतील ही वाट न बघता आपला आत्मविश्वास हा आपण कुठं ना कुठेतरी.
कृपया आता.
सुरुवातीला लाभ हा जे अप्रूव्ड फॉर्म्स आहेत, जे पात्र फॉर्म झालेले आहेत यांना सुरुवातीला लाभ देण्यात येणार आहे. रिजेक्टेड फॉर्मची संख्या ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे एक टक्कापेक्षा जास्ती नाहीये, कदाचित एक टक्कापेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे सतरा तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे तीस पस्तीस हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत. अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि जर आणखी तिथं आणखी दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षामध्येच ती समिती स्थापन आहे. रिजेक्टेड फॉर्म हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, जे कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांमध्ये आपल्या लाडक्या महिला बाल विकास विभागाच्या.